माझी आहे कुलस्वामिनी माय भैरी भवानी, माझी आहे कुलस्वामिनी माय भैरी भवानी. आईची आरती हो करू आज हर्ष आनंदानी, आईची आरती हो करू आज हर्ष आनंदानी. माझी आहे कुलस्वामिनी माय भैरी भवानी, माझी आहे कुलस्वामिनी माय भैरी भवानी. आईची आरती हो करू आज हर्ष आनंदानी, आईची आरती हो करू आज हर्ष आनंदानी. देवी नसली साडी चोळी, देव नसली साडी चोळी, हळद कुंकू शोभे भाळी, हळद कुंकू शोभे भाळी. कधी अवतरली महाकाली, कधी जगदंबा हो झाली. तिची ओटी ग भरू या उखना नारळानी, तिची ओटी ग भरू या उखना नारळानी. आईची आरती हो करू आज हर्षानंदानी, आईची आरती हो करू आज हर्षानंदानी. देवी बसली वाघावरी, हाती तलवार त्रिशूलधारी. देवी बसली वाघावरी, हाती तलवार त्रिशूलधारी. दृष्ट दुर्जना संहारी, भोळ्या भक्तांना होतारी. वैभव गुण तिचे गातो सदा चरणी येऊनी, वैभव गुण तिचे गातो सदा चरणी येऊनी. आईची आरती हो करू आज हर्षानंदानी, आईची आरती हो करू आज हर्षानंदानी.